नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपला स्वागत आहे. अनेक प्रकरणात चर्चित असलेला वाडी पोलीस स्टेशन पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरातील गुंड बबलू वानखेडे, प्रदीप तसरे, सिंगू, गजा, जिंकू यांनी मंगळवारच्या मध्यरात्री वसाहतीत शस्त्र घेऊन धुमाकूळ घालीत दोन चाकी व चार चाकी वाहनाची तोडफोड करीत महिलांना घाण शिवीगाळ करीत मुलांना मारहाण केली. या संदर्भात परिसरातील नागरिकांनी वाडी पोलिसांना तक्रार दिली, परंतु पोलिसांनी अद्याप आरोपीवर कुठलीच कारवाई केली नाही. उलट त्यांना पाठबळ दिल्या जात आहे. आरोपी वानखेडे यांच्या घरी अवैध दारू विक्रीचा व्यवसाय असून मादक पदार्थाची देखील मोठ्या प्रमाणात विक्री केल्या जात असल्यामुळे पोलिसांना मोठी चिरीमिरी मिळत असल्यामुळे आरोपितांना वाचविण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप संतप्त नागरिकांनी केला.
गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे. गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे. गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे. आंबेडकर नगरामध्ये बरेच वर्षापासून आम्ही सर्वजण मिळून मिसळून राहतो. काल रात्रीच्या सुमारामध्ये 2च्या 3च्या सुमारामध्ये आंबेडकर नगरामध्ये असलेले गुन्हेगार ज्या पद्धतीनं आंबेडकर नगर शांत होतं आणि शांतीचं प्रतीक म्हणून आमच्या आंबेडकर नगराला ओळखल्या जाते, अशा परिस्थितीमध्ये काल रात्री आमच्या क्षेत्रामध्ये राहणारा गुंड बबलू वानखेडे, त्याच्यामध्ये असलेला त्याचा साथीदार प्रदीप तसरे आणि त्यांचा शूटर मानलेला जातो झिंग्या आणि गज्या आणि असं काहीतरी चिक्या पिक्या त्यांचं काहीतरी असं नाव आहे. आणि बरेच वर्षापासून आमच्या आंबेडकर नगरातल्या महिलांना, युवकांना, जे शिकले सवरले आमचे पोरं आहेत त्यांना त्रास देण्याचं काम ह्या गुंड प्रवृत्तीच्या माध्यमातून चालू आहे. त्यांना 2 वर्षाचा हद्दीपारी दिल्यानंतरही सुद्धा पोलीस प्रशासनाच्या नाकाखाली आंबेडकर नगरामध्ये झगडे, घरी लोकांच्या गाड्या फोडणे, लोकांना त्रास देणे, लोकांना धमक्या देणे अशा पद्धतीनं कार्य चालू आहे. मला सुद्धा 2 वर्षाचा हद्दीपार दिलं होतं हायकोर्टामधून, मी आदेश आणला, पण पोलीस प्रशासनाला आतापर्यंत मी कधीच आमच्याकडून त्रास झालेला नाही. मी पोलीस प्रशासनातर्फे विनंती करतो की आज आमच्या वहिनी नंदेश्वर वहिनी यांना केस पकडून त्यांना रात्री 2 वाजता आमच्या वहिनीला मारण्यात आलं, तिचा हात पकडण्यात आलं, तिची साडीसुद्धा त्यांनी काढण्यात आली. अशा प्रसंगामध्ये त्यांना कानून कायद्याच्या माध्यमातून कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि आमच्या बागडे काकू त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या मुलांना धमकी देऊन चाकू तलवारीचा धाक दाखवून त्यांच्या घरची गाडी फोडली, त्यांच्या इथचा कूलरसुद्धा फोडण्यात आला. आंबेडकर नगरामध्ये आमचे युवा शिकलं सवरले मुलं असल्यामुळे आज आमच्या आंबेडकर नगरच्या मुलावर अशी एक पाळी आलेली आहे की प्रशासनाने जरी आमची ही गोष्ट ऐकली नाही तर उद्या ह्या शिकला सवरला युवक ह्या गुंडी प्रवक्त्यामध्ये जाण्याचा मार्ग पोलीस प्रशासनाने खुला ठेवला आहे. म्हणून मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की लवकरात लवकर यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावा, म्हणजे जेणेकरून रात्री जरी आता आज त्यांना अटक झाली नाही, उद्या आमचे मुलं युवा पोरं कामाला जातात, कोणी शाळेत जातात, कोणी कॉलेजला जातात, आमच्या आई बहिणी रात्री बेरात्री कामावून येतात. अशा प्रसंगामध्ये जरी ह्या गुन्हेगारांनी त्यांच्यावर हल्ला केला, त्याला जीव मारण्याची धमकी दिली किंवा जीव मारण्याचा प्रयत्न केला किंवा जीव घेतला, त्याची प्रशासनाने दाखल घ्यावी. मी सर्वांना विनंती करतो की आंबेडकर नगर ह्या शांत आंबेडकर नगर आहे, शांत मुलं आहेत, यांना आणखी दुसऱ्या प्रवृत्तीच्या मार्गावर जाऊ नये म्हणून प्रशासनाने लवकरात लवकर यांना अटक करण्यात यावा. आणि जे तोडफोड, जे जाळफोड, जे बी घटना झाली, जे नुकसान झालं, त्या ज्या भडव्यांकडून जे आज गुन्हेगारी प्रवृत्तीमध्ये वावरत आहेत आणि आणखी आमच्या आंबेडकर नगरातल्या काही मुलांना खराब करण्याचा प्रयत्न जे चालू आहे ह्या बबलू वानखेडे, प्रदीप तसरेमुळे चालू आहे. म्हणून ह्या आरोपींना मोक्यासारखी MPD सारखी अशी कठोर कारवाई करून त्यांना जेलमध्ये ठस करण्यात यावं, म्हणजे जेणेकरून आमच्या नागरिकांना त्यांच्या जे आज जे घाबरलेले आहेत आणि जे घाबरून आज आपल्या घरामध्ये बसले आहेत त्यांना डेअरिंग येण्यासाठी यांना अटक करणं खूप गरजेचं आहे. राजकारण बाजूला राहू द्या, पण या समाजकारणामध्ये आम्ही संपूर्ण लोकांबरोबर आहोत. आज आमच्या बहिणीला, आमच्या वहिनीला मारलं, उद्या आमच्या बहिणीला मारतील, उद्या आमच्या भावाला मारतील, हा प्रसंग आम्ही सहन करणार नाही. आज आम्ही चुपचाप इथे बसलो आहोत, कारण आम्ही प्रशासनाच्या मार्गदर्शनामध्ये, प्रशासनाच्या निर्देशाखाली उभे आहोत. जरी आता उद्या संध्याकाळी जरी त्यांनी काही उलटंसीधं काम केलं ते याची जिम्मेदार प्रशासन राहील. आम्ही त्यांना आंबेडकर नगराच्या बाहेर फेकल्याशिवाय राहणार नाही, याची जबाब हे प्रशासन घेईल. आणि जरी मला अटक करत असेल तर मला काही फरक पडणार नाही, पण मी आमच्या आंबेडकर नगरातल्या कोणत्याही लोकांना याच्या आधीसुद्धा यांनी तोडफोड, घराचा जाळफोड, लोक डेअरिंग नव्हते करत, कंप्लेंट नव्हते टाकत, पण आज पूर्ण आंबेडकर नगर रामजी चौकातल्या महिला आणि युवक त्यांच्या कंप्लेंट टाकण्यासाठी आलेले आहेत. मला विनंती आहे प्रशासनाला की त्यांनी कठोर कारवाई करावं आणि आमच्या आंबेडकर नगरातल्या लोकांमध्ये जे भीतीचं निर्माण आहे, भीतीचं वातावरण आहे, त्या वातावरणामध्ये लवकरात लवकर आम्हाला काढणं हेच मी विनंती करतो. इथेच थांबतो. जय भीम. वाडी पोलीस स्टेशनाला पूर्ण माहिती राहिली पाहिजे, कोण गुन्हेगार इथे आहे, कोण गुन्हेगार स्थानिक बद्ध आहे, कोणत्या गुन्हेगाराला हद्दपार केली याची जानकारी वाडी पोलीस स्टेशनला आहे. पण वाडी पोलीस स्टेशनला पोलीसचे प्रशासन किंवा कर्मचारी यांच्यावर लक्ष देत का नाही याची हे शब्द त्यांना विचारणं खूप गरजेचं आहे मीडियाने की वाडी प्रशासन नेमकं खुर्चीवर बसणं किंवा क्षेत्रामध्ये पाहणं, त्यांना संपूर्ण माहिती आहे कोण येते कोण जाते. त्यांनीच लवकर त्यांनी कारवाई करावं.
म्हणजे तुम्हाला हे म्हणायचं आहे की आरोपीला पोलिसाचे पाठबळ आहे.
100% प्रशासनाचा पाठबळ आहे. त्यांच्या घरी दारूचा धंदा आहे, गांजाचा धंदा चालू आहे, हे सर्व पोलीस प्रशासनाला माहिती आहे. आणि नसन त्यांना माहिती, आणखी माहिती मी देऊन टाकतो. संध्याकाळपर्यंत व्हिडिओ पाठवतो पोलीस प्रशासनाला, वाडी PIला देतो मी व्हिडिओ काढून. आता चालत असेल तर आता लाईव्ह देतो तुम्हाला, मी दारू विकताना तुम्हाला दाखवून देतो मी. चला सोबत माझ्या.